नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता बऱ्यापैकी कमी झालं आहे. उघडपीकडे महाराष्ट्रातील वातावरण जात आहे, परंतु अधूनमधून विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होत राहील असा आपला अंदाज आहे. महाराष्ट्राची उपग्रह छायाचित्र बघता छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, अहिल्यानगर, पुणे, सातारा या काही भागात जोरदार ढगाळ परिस्थिती आहे. त्याचबरोबर भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातही पावसास अनुकूल ढग आहेत. नंदुरबार, धुळे आणि जळगाव या परिसरातही थोडे पावसाळी ढग आहेत, परंतु एकूणच पावसाळी वातावरण आता कमी झालं आहे. ज्या संदर्भातला अंदाज आपण गेल्या 8 दिवसापासून दिलेला होता. आज 29 तारखेला महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती राहील, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती राहील असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. एकापाठी एक कमी दाबाचं वातावरण ओरिसा मार्गे बंगालच्या उपसागरातून मान्सूनच्या पूर्वशाखेकडून येत राहिल्यामुळे मध्य भारतावर सातत्याने पाऊस झाला आणि या पावसाचा परिणाम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढलं. पुन्हा एकदा विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये पावसाचं प्रमाण राहण्याचा अंदाज या मॉडेलने 30 तारखेलाही दिला आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण 31लाही असण्याची शक्यता आहे. पूर्व भारतात कमी दाबाचा प्रभाव वाढतोय. कोकणातही पावसाचं प्रमाण कायम आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. म्हणजे एकूणच पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु ढगाळ वातावरण महाराष्ट्रात अजूनही काही विभागात राहणार आहे. ऑगस्टची ही सुरुवात आहे. जवळपास 15 ऑगस्टपर्यंत अशाच प्रकारचं वातावरण राहतं. पुन्हा एक कमी दाब मध्य भारतावर सक्रिय होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण 3 तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकणातील मध्यम पावसाच्या सरी कायम राहतील. मराठवाड्याच्याही उत्तरेकडील भागात हे पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे पूर्णतः पावसाचा खंड निर्माण होत नसून विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होत राहणार आहे. काही विभागात तो जोरदार, काही विभागात तो उघडपीच्या किंवा अतिशय हलक्या स्वरूपात राहील. 3-4 तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या उत्तरेकडील भागात पावसाचं वातावरण राहू शकतं. या संपूर्ण कालावधीमध्ये आठवड्याभरामध्ये कोकणात मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होत राहणार आहेत. कोकणातील या पावसामुळे जे पाणी प्रकल्प अद्याप भरलेले नाहीत त्यांच्यामधील पाणीसाठा वाढण्यास मदत होईल. साधारण 5 तारखेनंतर पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातील अधिक कमी होईल. हलक्या पावसाचं वातावरण आपल्याला कोकण विदर्भ असं दिसणार आहे. 29 तारखेला आपण स्कायमेटनुसार बघतो उत्तर महाराष्ट्र थोडं विदर्भाच्या पश्चिमेला पावसाचं वातावरण राहू शकतं. कोकणात पावसाळी सरी राहणार आहेत. पावसाचं प्रमाण 30 तारखेला कमजोर होईल. कोकणात आणि पूर्व विदर्भात थोडं वातावरण राहणार आहे. तोच अंदाज 31 तारखेलाही आहे. पूर्व भारतात कमी दाबाचं वातावरण असल्यामुळे त्याचा परिणाम विदर्भापर्यंत होण्याची शक्यता आहे. एकूणच या कमी दाबाकडे अरबी समुद्रातून ओढल्या गेलेल्या वाऱ्यांमुळे कोकणातही पावसाचा प्रभाव वाढेल. तेच वातावरण विदर्भ आणि कोकण असं स्कायमेटने 1 तारखेला दाखवलंय. 2 तारखेला देखील हेच वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पूर्णपणे उघडीप नाही, विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रात होत राहणार आहे. तीच परिस्थिती विदर्भ आणि कोकण अशी 3 तारखेला देखील आहे. 4 तारखेला मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, विदर्भात, कोकणामध्ये मध्यम ते विरळ स्वरूपात पावसाची शक्यता राहणार आहे. साधारण 5 तारखेपर्यंत आपल्याला तीच परिस्थिती दिसणार आहे. म्हणजे आपण ऑगस्टमध्ये कडकडीत खंड आहे असं म्हणतो ते खरं ठरणार नाही. विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रामध्ये होत राहणार आहे. पावसामधील जोर मात्र कमी होणार आहे. आणि एक मान्सूनचं वैशिष्ट्य असतं, साधारणपणे 15 जुलै ते 30 जुलैच्या पर्यंत किंवा 31 जुलैपर्यंत पावसाचा जोर हा कोकण घाटमाथ्यावर राहतो आणि नंतर साधारण 4-5 ऑगस्ट नंतर त्याचा प्रभाव कमी कमी होत जातो. साधारण ऑगस्टमध्ये पाऊस कमीच असतो प्रत्येक वर्षी, कारण मान्सूनचं रूपांतर बदलतं, बंगालच्या उपसागरातील शाखा तीव्र होण्याची शक्यता असते. ECMWF मॉडेलनीही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज दिला आहे. कोकण उत्तर महाराष्ट्रात थोडंफार वातावरण राहू शकतं. उद्या 30 तारखेलाही महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता राहील. काही विभागात ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाचा प्रभाव कमी झालेला असेल. प्रत्येक दिवशी आता पावसाचा प्रभाव कमी होत जाईल, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकंसं पावसाळ्यातून राहणार आहे. आपण बघतो की तीच परिस्थिती 1 तारखेला देखील असणार आहे. 2 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगड मध्य प्रदेशवर तयार होत आहे, त्यामुळे विदर्भाच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं.
3 तारखेला या वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पडण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचं प्रमाणही हलकंसं वाढण्याची शक्यता आहे. 4 तारखेला मात्र खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी प्रभाव राहू शकतो असा अंदाज आहे. बऱ्यापैकी उघडीप इतर ठिकाणी तयार होईल. कोकणातही पावसाचं प्रमाण 4 तारखेला वाढू शकतं. 5 तारखेपर्यंत अंदाज आपण बघितलाय, थोडा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि उत्तर महाराष्ट्र असं थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. इतरत्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल. मान्सूनची पश्चिमी शाखा आता कमजोर होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील पावसाचं प्रमाण त्यामुळे कमी होईल. एकूणच कोकण किनारपट्टीवर त्याचा परिणाम होणार आहे. कोकण किनारपट्टीची जुलै महिन्यातील पावसाची तीव्रता आता कमी होत जाण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशवर असलेल्या कमी दाबांमुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. एकूणच जोपर्यंत 1000 किंवा 998 हेक्टापास्कलपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या उत्तरेला हवेचा दाब आहे तोपर्यंत पावसाचा प्रभाव राहील. याची तीव्रता जशी वाढेल तसं पावसाचं प्रमाण देखील कमी होत जाण्याची शक्यता आहे. पश्चिमी वाऱ्यांची तीव्रता हळूहळू आता कमी व्हायला लागेल. 15 ऑगस्टपर्यंत हे वारे राहतील. त्यानंतर पूर्व शाखेचा प्रभाव वाढून स्थिरावलेल्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचं वातावरण वाढण्यास मदत होईल. आपण बऱ्यापैकी पावसाळी वातावरण उघडल्याचं स्पष्टपणे बघतो. मुंबईच्या आजूबाजूने थोडं वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्ह्यात किंवा नाशिक पश्चिम उत्तर आणि जळगाव जिल्ह्यात किंवा धुळे जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये किंवा भंडारा जिल्ह्यामध्ये थोडं वातावरण तयार झालेलं आहे. इतरत्र पाऊस बऱ्यापैकी उघडला आहे. आपण पुढील 10 दिवसामध्ये काय वातावरण असू शकतं ते बघितलं तर विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रात होणार आहे, पूर्णपणे खंड नाही. मात्र येत्या 10 दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे आपण 6-7 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तर या काळात गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पश्चिम या भागामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे. थोडं छत्रपती संभाजीनगर किंवा जालन्याच्या उत्तरेलाही पाऊस असू शकतो. विरळ स्वरूपामध्ये बीड, अहिल्यानगर, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरमध्येही पावसाळी वातावरण राहू शकतं, परंतु त्याचं प्रमाण कमी असेल.
आपण संपूर्ण कोकण किनारपट्टीतही पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज बघतो. घाटमाथ्यावरील काही भागामध्ये म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पश्चिमी भागामध्ये पावसाळे वातावरण राहणार आहे. मात्र पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल. कमी दाबाचा मध्य प्रदेशवर असलेला प्रभाव थोडा अजूनही उत्तर महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलकं पावसाळी वातावरण आहे. मात्र आता हे संपूर्ण पावसाळी वातावरण कमजोर होत जाणार आहे. पश्चिमी शाखा मान्सूनची आता कमजोर होत जाईल. मात्र हिचा प्रभाव 15 ऑगस्टपर्यंत राहतो. त्यामुळे अधूनमधून विरळ स्वरूपात मान्सून सरी कोकणामध्ये बरसणार आहेत. त्याचवेळेस विदर्भामध्येही वेगवेगळ्या हवामान प्रणाली मध्य भारतावर असल्यामुळे त्याचा परिणाम पूर्व विदर्भात खास करून होईल. त्यामुळे पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस राहणार आहे. साधारणपणे आपण 1 तारखेला बघतो की सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. म्हणजे अधूनमधून विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्येही होणार आहे. मध्य प्रदेशवर अधूनमधून तयार होत असलेले कमी दाबाचे क्षेत्र किंवा सिस्टम्स जसे जसे तयार होतील तसे विदर्भ, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील काही जिल्ह्यांमध्ये प्रभावी ठरणार आहेत. आणि या सिस्टमकडे अरबी समुद्रातून वारे खेचले गेल्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा नाशिक जिल्ह्याच्या काही भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. यावर्षी एकूणच नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी असल्याचं जाणवलं. खास करून नाशिक पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण अधिक कमी आहे. आपण 7 तारखेला बघतो विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पावसाचं स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. कोकणातही पावसाच्या सरी राहणार आहेत, विदर्भातही पावसाळे वातावरण राहणार आहे. त्यामुळे पूर्णतः पावसाचा खंड ऑगस्टमध्ये असत नाही. पावसाचा जोर कमी होतो, वारे स्थिरावतात आणि स्थानिक स्वरूपाच्या वातावरणाचा प्रभाव वाढायला लागतो. त्यामुळे सरासरी पावसाचं प्रमाण इतर महिन्यांच्या तुलनेत ऑगस्टमध्ये कमी राहील. परंतु पिकास पूरक अशा प्रकारचा पाऊस मात्र होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.